नाही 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 त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत गाव लेवलला समिती झाली गावामध्ये एखाद्याकडे कोंडी दाखला असेल तर त्याचा जो भाऊबंद आहे ज्याला आपण गावामधला आपला नातेवाईक म्हणतो तर त्याच्यात त्यालाही अफिडेव्हिटवर सक्षम अधिकाऱ्यांनी पडताळणी करून दाखला द्यायचा आहे त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आता सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी होईल त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आक्रमकतेच भय असण्याचं काही कारण नाही आक्रमकतेच्या बरोबरीने आक्रमकपणे ज्या मागण्या मांडल्या जातात ते सरकार मान्य करत ते मान्य केल्यानंतर स्वाभाविकपणे मागण्यांसाठी असणारी आक्रमकता ही कमी होत असं आहे की छगन भुजबळ हे खूप आधीपासून अनेक वर्ष ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात ओबीसी समाजासाठी भांडतात त्यामुळे ते फुंकून पित आहे त्यांची हळूहळू हो खात्री चालली किंवा याच्यामुळे ओबीसी ओबीसीला काही धक्का लागत नाहीये तसे तसे ते या विषयामध्ये आपल्या जसं तायवाडी आपल्या सहकार्याला समजवून सांगतात पुषबर काही ओबीसी प्रॉब्लेम नाही